श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मी आज तुम्हाला आपल्या घरामध्ये vastudosh असतो त्यावरती कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपलं आयुष्य सुखकर होईल व आपल्या घरामध्ये vastudosh देखील राहणार नाही. तर उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजेच आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती आपली चांगली होते. दुसरा उपाय आहे, आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल. तिसरा वास्तू उपाय आहे, बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आपल्या घरामध्ये आजार देखील वाढत जातात. त्यामुळे आपण आरसा कधीही बेडसमोर ठेवायचा नाही. तुमचा जर आरसा बेडसमोर असेल तर त्वरित तिथून काढून टाकावा. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखं आहे. घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये कधीही ठेवू नये. जर घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते त्वरित नीट करावं. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते. घरातील वयवर्ष पंचवीस ते साठ असलेल्या कमवत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे आहे. त्यामुळे अशा जर काही घरामध्ये वस्तू असतील तर त्या तुम्ही त्वरित काढून टाकाव्या. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या देखील वाढतात. नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे, म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य देखील राहते. नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा, म्हणजेच घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा ही असावी. नवीन घर घेताना दक्षिण, पश्चिम, नैऋत्य आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे शक्यतो तरी टाळावेच. आणि जर अशा प्रकारचा तुमचा दरवाजा असेल तर त्यावरती तुम्ही वास्तू उपाय जरूर करावेत. भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री आपण ठेवलाच पाहिजे. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसवणे महत्त्वाचे आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, पाने, सुकलेले तोरण काढून टाकावेत, म्हणजेच घरामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होत नाही. तसेच घराच्या बाहेर कधीही कचरा ठेवू नका, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. आपले घर जेवढं सुशोभित असेल तेवढे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा राहते आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे खेचली जाते. घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळे ही उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत.
म्हणजेच घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते. घरातील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावीत. यामुळे ते आपल्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे, म्हणजे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते. झोपताना कधीही दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये, त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. सुख समृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, फोटो असू नये. लाल, काळा, मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. झोपताना बेड स्विच बोर्डपाशी येऊ देऊ नये, यामुळे निद्रानाशेचा अडथळा येऊ शकतो. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो व घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. अगदी बाहेरून येणारा व्यक्ती त्याच्या मनात जर तुमच्याबद्दल नकारात्मक विचार असेल तर ते देखील बाहेरच राहतात, ते घरामध्ये येत नाही. आणि जो व्यक्ती घराच्या बाहेरून येतो त्याचे प्रथम दर्शन गणपती बाप्पाचे होते आणि त्याच्या मनामध्ये देखील सकारात्मक विचारच येतात. त्यामुळे विघ्नहर्त्याचा फोटो आपण घराच्या बाहेर तसेच घराच्या आतमधून लावला पाहिजे. घराच्या प्रत्येक रूममध्ये आपण खडे मिठाचा बाऊल हा ठेवावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहत नाही. जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती मीठ शोषून घेते. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपावे. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसावे, त्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये देखील प्रगती होत असते. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशांचे कपाट हे तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.